नाव घेते, दिवस आहे आजचा खास. रोहिदास नावांचे नाव घेते, दिवस आहे आजचे खास. चोवीस पैकी एक तरी पैठणी मिळावी, हाच आहे आजचा एकच ध्यास.
अरे वा, क्या बात आहे, मनातली गोष्ट बोलून दाखवली.
राहायला सेक्टर पाचला.
हा,
एवढंच मला सांगता येतं, पुढं नाही.
एवढं हा चालेल, फक्त तुम्ही त्यांनी.
जिन्यात बसले विन्यात, काळीजुळी अंगात, गुलाल वांगात, जाट झपक्याचं फुलटपक्याचं, लेक कोणाची आईबापाची, सून कोणाची सासऱ्याची, राणी कोणाची भरताराची. भरतर भरतर म्हणले नाही कधी रुसावा घेतला नाही, रुसावा घेऊ कशासाठी? नेसाय दिली पिवळी दाटी, पिवळ्या दाटीला भरले दोरा, रुकत गेलाय पाटलाच्या घरात. पाटील म्हणतो नाव घे बाई, नाव काय फुकाचं, हळदी कुकाचं, हळदी कुकाने भरले ताट, बसाय टाकले पिढी पाट, विष्णूजीराव बसले जेव्हा तर समय लावते तीनशे साठ.
अरे बापरे, तीनशे साठ समय लावायला लय वेळ जाईल. आणि माईक जवळ धरा.
होते सेक्टर सहामध्ये, आराधना सेक्टर सहामध्ये राहते.
बर,
हर हर महादेवा करण तुझी सेवा, अखंड बागाची चौरंग फुलाची, भरल्या त्या तांदळाच्या राशी, तुळस माझी काशी, माझं ठेवून तिच्यापाशी, सूर्यनारायणा बाप्पा माझा नमस्कार घ्यावा, दादा राऊत माझ्या जन्माला जावा.
अरे
नारायण नाईक धुरे, सेक्टर पाच, सुंदरम सोसायटी. ताड ताडाचं पान वडाचं, पोळी गव्हाची, बहीण भावाची, लेक चव्हाणांची, रा नात राण्यांची, सून धुऱ्यांची, धुऱ्यांच्या घरी काय काय परी, चौघ्या नरी स्वयंपाक करी, स्वयंपाक करून भरले ताट, नारायणराव बसले पूजेला, तिथे समई लावल्या तीनशे साठ.
नाव अंजली यशवंत.
सोळा सेकंद यांचा उखाणा चाललेला आहे. पुढे तुम्ही
माझं नाव अश अंजली यशवंत पेडामकर, जुईनगर, सेक्टर तेवीस.
माईक जवळ धरा.
चांद सूर्या देवा करीन तुमची सेवा, यशवंतराव भरतारांना जन्मभर माझ्याबरोबर ठेवा, एवढीच विनंती.
होती जात होती खिडकी वाट पाहत होती, खिडकीनं आला व्यापारी, त्यानं दिली सुपारी, सुपारी नौकात दिली रातोरात. पलंगाचं मोल मात, पलंग टाकला सुताराच्या घरी, सुतारले कारागिरी, पायात बूट करकरी, बेलनं पिपळाचं पोळी गव्हाची, बहीण भावाची, लेक कुणाची मायबापाची, सून कुणाची सासूसरी, नाजूक चलच्या नाजूक पोळ्या रुकवत गेला पाटलाच्या. पाटील म्हणतो नाव घ्या, नाव कुठं फुकाट, बसाय टाकला पाट, पाटावर ताट, ताटात भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागीला पडला येडा, चंद्रभागी चालत्यात नावा, आळंदीला जावा. ज्ञानेश्वरानं लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामानं लिहिली गाथा, नाथा पाटलाचं नाव घेते म्हणा भारत की माता.
राजश्री तुकाराम शेटे. मी सेक्टर आठमध्ये राहत होते, आता पाम बीचला राहते. नाव देशात देश भारत देश, देशात देश भारत देश, भारत देशात शहरेच फार, भारत देशात शहरेच फार, शहरात शहर मुंबई शहर, शहरात शहर मुंबई शहर, मुंबई शहरात जिल्हेच फार, मुंबई शहरात जिल्हेच फार, जिल्ह्यात जिल्हा ठाणे जिल्हा, जिल्ह्यात जिल्हा ठाणे जिल्हा, ठाणे जिल्ह्यात गावच फार, गावात गाव सानपाडा गाव, गावात गाव सानपाडा गाव, सानपाडा गावात चांदीच्या गिरण्या, सानपाडा गावात चांदीच्या गिरण्या, मी आहे जुन्नरच्या शिवनेरीची कन्या. धन्य ती जिजाऊ माता, तिच्या पोटी जन्मला शिवाजीसारखा राजा. शिवाजी राजांनी जिंकले सव्वीस किल्ले, सव्वीस किल्ल्यांना असंख्य दरवाजे. आग्र्याच्या कैदेतून पेटाऱ्यातून पळाले, शाहिस्तेखानाची बोटे तोडली, अफजल खानाची फजिती केली, आईसाठी स्वराज्य निर्माण केले, रायगडावर झेंडा फडकवला. असा हा त्यांचा इतिहास मोठा. तुकारामरावांच्या जीवनात नाही कशाचा तोटा.
अरे बापरे.
रुक्मिणी रंगनाथ घेरडे, सेक्टर आठ, सिद्धिविनायक सोसायटी. आत घरात मध घर, मध घरात दिवळ, दिवळीत पाच पक्षी घेऊ, त्या झाला म्हणजे त्रिशिंगराव. चला म्हणतात नगराला जाव, नगराची आणली भिंगरी, भिंगरीच पाडलं कातर, सोलापुरात घेते धोतर, धोतराला देते आजच्या, रत्नापुरात घेते काच्या, काच्याची काही वाट, दस्तूर लागली दाट, दस्तुरीत पडला येडा, गारदडत घेते जोडा, जोड्या झाला चकाचूर, चला पाव मोर्चापूर, मोर्चापूरचा झटका, बाळापुरात घेते पटका, हेडगाव ठेसान उजगारा, चन्नापाट बसायला कात धारापूरचा, लवंग पंढरपूरची, पंढरपूर शार बाजार भरला गुलझार, रुपये मोडला हजार, हजारात लिवली दमडी, दमडीत घेते करड, करड्याच काढते त्याल, त्यालाच घ्या हवा, पलंगी ती नवा, पलंगावर शतरंगी, शतरंगीवर शेला, पाच पानाचा इडा केला, जायफळ कस्तुरी, नीट जाते रस्ते आडवाला रामलिंग, रामलिंगाच घ्या तिरीत, गणपती टाका हिरीत, हिरला नाही पाणी, नदीला नाही कुणी, नदीच बांधलं व्हाल, व्हालान टाकला अंड, पालखीतलं गोंड, पालखीतला देवान वाजला टाळ, कृष्णदेव झाला जन्माचा काळ, पंढरी करून आळंदीला जावा, आळंदीचा भगवान बुवा, भगवान बुवा सांगी कथा ऐक राम सीता, राम सीतेचं कानी पैशाला तांबर पाणी, तांबर पाणी लढाई, कोल्हापूरच्या राजाची बडाय, कोल्हापूरच्या राजाची गाडी, गाडी जाती महापुरी, महापुरी दाट जाडी, दाट जाडीत लांडग, लांडग खात्यात मासकांड, दरव्याला पेसकांड, पेसकांडाचं होतं मीठ, मीठ मट खराट, गाई मटी बुराट, गाई जा बैल राजाचा हत्ती, झुन झुन जुन्यात पाय पडला पुण्यात, पुण्याचा बाजार म्हशी आल्या हजार, लांब लांब शिंगाच्या पाचशेर दुधाच्या, पाचशेर दुधा केला खावा, तुम्ही बेतान जेवा, भजे तोंडी लावा, द्राक्षाच्या याला पानं सुटली फार, रंगनाथ बसल्यात गादीवर, हवा सुटली गार.
जितेंद्र कदम, मी सेक्टर दहा अष्टविनायक सोसायटीत राहते.
व्हेरी गुड, चलो.
अ, सानपाड्याच्या बाबू गेनू मैदानात हळदी कुंकवासह जमला पैठणीचा खेळ छान. जितेंद्र रावांचं नाव घेते, आमचा महाराष्ट्राचा भगवा झेंडा महाराष्ट्रासह हिंदुस्थानाची शान.
अरे बा-
जागृती मनोज हांडे, सेक्टर दहा.
अ, आज मला उपवास, उपवासाला काय शेंगदाण्याची चक्की, शेंगदाण्याची चक्की नको मला, नऊ नारळ अकरा मोसंब्या, मूठभर लाया, सहज गेले प्रसाद पाया, तिकून आली आत्याबाईची लेक, तिने आणले नऊ शेर चिक्कू, चिक्कू लागतात उत्तम गोड, अत्ताराचा झोपाळा, हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा आमचा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, मनोजरावांचं नाव घेऊन करते बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा.
अरे बाप रे.
मेघा धीरज पवार, सेक्टर पाच. प्रथम वंदावे गणपती, प्रथम वंदावे गणपती, धन्य धन्य ही भारतीय संस्कृती. अहो इथेच होऊन गेले मोठे मोठे रती आणि महारथी, शेषनागाच्या आधी धरणीची गती. वेड्या भक्तीसाठी विठ्ठल राहिला उभा विठेवरती, ज्ञानेश्वरांनी चालवले इथे भिंती. रेड्याच्या मुखातून वेद वदवती, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सारेच आहे तिथे भाई भाई. अहो पाण्यात मारला कितीही मारा पण दोन कधीच होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी झे-, झेंडा फडकवला स्त्री शक्ती. अहो नारीही इथल्या कमी नाहीत, सांगते राणी लक्ष्मीबाईची ख्याती. सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचे कार्य घेतले हाती. प्रत्येक प्रत्येक कर्तबगारी पुरुषाच्या पाठीमागं असतो एक स्त्रीचा हात. कधी माता, कधी बहीण, कधी पत्नी म्हणून देते ती त्याला जन्मोजन्मी साथ. म्हणून सांगते मैत्रिणींनो, प्रसूतीपूर्व गर्भलिंगणाची करू नका चाचणी. अहो प्रसूतीपूर्व गर्भलिंगणाची करू नका चाचणी. जर मुलगीच नाही झाली तर उद्याच्या जगाला आई मिळेल का हो कुठली? धन्य ही भारतीय संस्कृती, धन्य ही भारतीय नगरी, धन्य ती तुळजापूर नगरी. अहो तुळजापूर नगरीची गाथे मी गाथा, माझ्या माहेराची गाथे मी गाथा. प्रथम तुळजापूरच्या चरणी झुकतो माझा माथा. तुळजापूरच्या मंदिरात आहे हळदी कुंकाचा मारा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात महाराजांना करते वाकून मी मुजरा. अहो आमच्या येथे शाकंभरी नवरात्र उत्सवात महेंद्र कावरे सर करतात राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा. स्पर्धेमध्ये एक विद्यार्थी हुशार, दुसरा त्याच्यापेक्षा जास्ती. शहाजी महाद्वारात रोज सकाळ संध्याकाळ वाजतो सनई चौघडा आणि संभळ. कल्होळाची करते अंघोळ, गायमुखाचं पिते पाणी आणि पाच पायऱ्यावर बसते टेकून. तुळजापूरच्या मंदिरात जाण्यासाठी नेसीन मी शालू. अहो पाच पायऱ्या चढताना हळूहळू कशी चालू. रूप खुलवते नऊवारी, रूप खुलवते नऊवारी, काकण चुनरी बुगडी पाटल्या गोट सरी सारेच सारेच घालते दागिने. पण तुळजापूरच्या बांगड्या शोभून दिसतात की हो भारी. आमच्या तुळजापूरच्या मटणाचा रस्सा प्याल तुम्ही खरा, त्याला घाम येईल दरा दरा. आणि होमाचं दर्शन करा आणि मंदिरात चला भराभरा. सिंहासनासाठी अशी आहे मी तुळजापूरची नार, मी आहे तुळजापूरची नार आणि माझ्या जिभेला आहे भवानी आईच्या तलवारीसारखी धार.
सिंहासनासाठी भरलेले असतात दही, तूप, लोणी, श्रीखंड यांच्या घागरी. त्याचा अभिषेक होतो भवानी आईच्या अंगावरी. आई भवानी आई वंदन करते तुला, आई भवानी आई वंदन करते तुला, सदा सौभाग्यवती हो असा आशीर्वाद होऊ दे खरा. अहो आमच्या घाटशीळचा मंजूळ मंजूळ वारा आणि भारती बुवाच्या मठात पसरल्या आहेत गवताच्या गरा. अहो तिथेच आहे एक मोठं घड्याळ, त्यात वाजले की हो बारा. आता लवकर घरी गेलं तर बरं, नाही तर आमच्या सासूबाईच्या मिर नाकाला मिरच्या झोंबलेल्या असतात तेरा. म्हणून उशीर नाही केलेला बरा. जाता जाता सुवर्णेश्वराच्या मंदिराला मी नमस्कार केला, त्याने सौभाग्यवतीचा आशीर्वाद मला दिला. अहो हसले मी मनी, अहो हसले मी मनी, मला लाभले की हो मनासारखे धनी. आता घेते मी माझ्या धन्याचं नाव, जरा कान इकडे करा. अहो मी माझ्या धन्याचं नाव घेईन हो खरं, पण तुम्ही त्याचाच नुसताच जय जयकार करा. सावळे आहे रूप, सावळे आहे रूप जसा कृष्ण आहे सावळा, सावळे आहे रूप जसा कृष्ण आहे सावळा. अहो बोलतो एवढा भारी की फुलाच्या रोजच घालतो मला माळा. आम- आमच्या आमच्या साताऱ्याच्या वाकेश्वराचा पैलवान गडी दिसतो की हो खरा, आमच्या साताऱ्याच्या वाकेश्वराचा पैलवान गडी दिसतो की हो खरा. आज या भव्य दिव्य शिवसेनाच्या कार्यक्रमामध्ये मी माझ्या धीरज रावांचं नाव घेते. किती फुलला आहे ना माझा चेहरा.
अरे बापरे, आधी तुमचा.